महाराष्ट्रातले माणसं याच्यामुळेच पुढे जात नाही माहिती का? आकड दाखवतात, खूप जास्त आकड दाखवतात. त्याला वाटतं मी कुठला बाप झालो, काय झालो, काय झालो, काय झालो माहिती का? पैसे कमवण्याची अक्कल सुद्धा थोडी थोडी नाही. म्हणजे आम्ही 200 रुपये खाल्लं, दोघा जणांना खाल्लं 200 रुपये बिल आलं, चौघं पाच जण खाल्ले असतं 500 रुपये आलं असतं का नाही? पण म्हणजे थोडे सुद्धा महाराष्ट्रातले पुढे जाण्याचं अजिबात बघणार नाही माहिती का? 200चे 400 करणार. अरे बिझनेस करायचे, तुम्ही रस्त्यामध्ये टाकले हॉटेलच कशाला टाकले? या गोष्टीसाठी टाकले का तुम्ही हॉटेल? टाइम झाला आहे सकाळचे 7:15 वाजायला लागले आणि आता आम्ही निघाला शिखर शिंगणापूरमधून. जेवढी गर्दी होती रात्री तुम्हाला दाखवेल ती, रात्री 12:30 वाजता याच्यापेक्षा जास्त गर्दी होती आणि माणसं सगळे घरी निघून गेले. जसे महादेवाचं लग्न लागलं 12:30 वाजता इथे इतकी ट्रॅफिक होते का नाही, पूर्ण गाड्याच गाड्या थांबलेल्या होत्या पूर्ण. आणि आता सकाळ सकाळी आम्ही निघायला लागला, आमचा ऑटो इथे थांबलाय, थोडंसं प्रसाद बिसाद घ्यावा म्हणलं जाताना. आणि जे बी कावडी होत्या त्या पण वापस निघायला लागल्या. तिकडे वाजत वाजत कोणी 4 वाजता आले, कोणी 6 वाजता आले सकाळी. आणि पूर्ण मार्केट बघा आहे का, सकाळी कसं खाली खालीसं वाटायला लागले. आणि आम्ही पण निघाला जवळपास इथून 60 70 110 किलोमीटर आहे पुणे, पुण्यामध्ये जायचं आहे आपल्याला. आणि कावड यायला लागले सकाळ सकाळी. हे आला आता फलटणमध्ये जवळपास 7, 7:15ला आम्ही शिखर शिंगणापूरमधून निघालता आणि 30 एक किलोमीटर लांब आला. आणि ह्या चौकातून गेलतो आम्ही जाताना आणि या चौकामध्ये थांबलो. महाराष्ट्र महामंडळाची बस थांबली आणि इथे चहाचे खूप सारे काउंटर दिसले, म्हणून थोडंसं चहा प्यावं म्हणलं. येवले चहावाले, अष्टविनायकवाले इथं आणि प्रेमाचा पण चहा इथं. बघूया कुठल्या चहामध्ये बसायचे. आणि इथून आता जाताना आंघोळ करायची. काल जिथं पोहला होता, काल नाही परवा दिवशी जिथं पोहला होता का तिथं जाऊन पोहायचं आहे आता. आज आंघोळ केलं नाही तर तोंड ब्रश केला आणि निघाला. जाताना जेजुरी करायची, येतानाच करायचे होते जेजुरी, पण जेजुरीला टाईम नाही भेटला येताना. आणि जातानाच जेजुरी बी करून जायचे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा गाडीमध्ये नेऊन कुठं घेऊन जाईल काय माहिती. एकदम भारी आहे पुतळा पूर्ण बनवलेला आहे. बघूया, जाऊया, चहा पिऊया. दुपारचे जवळपास 10:15 वाजायला लागले आणि आता फलटण आला चहा पाणी केल्याच्या नंतर. आणि काल जिथं परवा दिवशी जिथं आंघोळ केली ते आज बी तिथंच आंघोळ केले. ऊन एकदम कडक पडलं, मला पाऊस पडत पण ऊन एकदम कडक पडलं. आणि अशा कडक उन्हामध्ये आंघोळ करण्याचा वेगळाच मजा असते. साबण आहे, साबण आणि पूर्ण आंघोळ करूया, उड्या मारूया जोर जोरानं, फुलावून उड्या मारूया, त्यानंतर इथून मग उड्या मारूया.
कोण कॅमेरा आहे का?
समोर नदीला आंघोळ केली. नदी काय म्हणता याला, कॅनल म्हणते. तर पूर्ण पाणी तळ्याचं साचलेलं यायला लागले कंटिन्यू 24 तास, 24 महिने पाणी असते. उन्हाळ्याचा असो, पावसाळा असो, हिवाळा असो. आणि जेवढे कावडीचे माणसं आहेत महादेवाचे, ते सगळे इथे येऊन आंघोळ करायला लागले. जाताना येताना काही जेजुरून यायले, महादेवाला जायला लागले म्हणजे शिखर शिंगणापूरला, आणि काही शिखर शिंगणापूर आमच्यासारखे यायला लागले. जवळपास इथं अर्धा इथं एक घंटा खूप वेळा जास्त वेळ आंघोळ केली. जाताना जास्त वेळ आंघोळ केली नव्हती, अर्धा एक घंटाच आंघोळ केली ते. आता आल्याच्या नंतर खूप जास्त फ्रेश वाटलं, कारण काल दिवसभर पूर्ण फिरला होता, पूर्ण शिखर शिंगणापूर दिवसभर फिरून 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 पूर्ण पाय हात पाय पूर्ण दुखू लागले. आता आंघोळ केल्याच नंतर एकदम थंड पाणी होतं आणि वरून ऊन पडलेलं आहे, त्यामुळे ते एकदम चांगलं वाटलं, पूर्ण अंग मोकळं झालं. आंघोळ केले आता आणि इथं पाठीमागे नाश्ता केला. आता इथून जायचे समोर तुळजापूरला म्हणालो, जेजूरला जायचे, खंडोबा जेजूरला यायचा प्लॅन होता, पण आता जाताना प्लॅन ठरला तर निघूया इथून. नाश्ता केला इथं, आता बघूया किती लागतं. जवळपास 30 किलोमीटर आता शिखर शिंगणापूरहून आलो. आता नाश्ता करायला थांबला होता तिथं, जे कॅनल आहे ते कॅनल पैसे थांबितलं. मी व्हिडिओ बनवू लागलो बघा तिथं. आता आंघोळ करून हॉटेलमध्ये येऊन बसला होता. आता मी तिथून आलो आहे. जिरा गावाचं नाव कोणतं? जिराचं आहे का?
निरा निरा.
हा, नीरा, नीरा गावाचं नाव आहे. तिथून कॅनल जात आहे आणि मी तिथं बसलो होतो. आता तिथून उठून आलो एकदम फास्टमध्ये. काय कारण झालं मी तुम्हाला सांगतो. आता इथं रस्त्यालाच माऊली हॉटेल आहे, इथे येऊन झाडाखाली येऊन बसला तर तिथं नाश्ता करू लागलो. मी व्हिडिओ बनवू लागलो, बरोबर आहे. आम्ही नाश्ता करायला मधामध्ये गेलो हॉटेलमध्ये आणि हॉटेलमध्ये काय झालं मी तुम्हाला सांगतो. हॉटेलमध्ये गेलो नाश्ता करायला, आमचे दोघं जण जे मित्र आहेत ते समोर आधी जाऊन बसले होते, फॅमिली मेंबर मला जाऊन बसले होते, नाश्ता करू आले आणि भेळ सांगितली होती. भेळ काय सांगितलं होतं? मिसळपाव सांगितले होते. दोघं जण जाऊन बसले होते आणि एक वडापाव सांगितलं होतं. आणि मधात जाऊन बसल्यानंतर आम्ही व्हिडिओ बनवला आणि मधामध्ये गेलो मी खायला. तर त्यांना काय म्हणला, आता भाऊजी बोलता का तुम्ही? कोण होतं बसलेलं?
भाऊजी, मी मिसळ खाल्ली.
हां, तुम्ही सांगा, तुम्ही सांगा. आता भाऊजी गेलते आणि तो एक जाऊन बसला होता, तर तुला काय म्हणला सांगा.
मला म्हणलाय एका ताटामध्ये दोघांनी खायचं नाही, तर 20 रुपये एक्स्ट्रा लागते.
हां. म्हणजे त्यांना भेळ घेतली होती, भेळ आपलं मिसळपाव घेतली होती आणि वडापाव दोन एक्स्ट्रा घेतले होते, म्हणजे दुसरे वडापाव दोन घेतले होते. तर त्यांना काय म्हणते, आता मिसळपावची कशी एकच प्लेट असते, बरोबर आहे. आणि अलग जर वडापाव तुम्ही मागून त्या भेळ संग म्हणजे भाजी संग खाल्ले तुम्ही तर वड्याचीच घेईन ना. ते काय म्हणू लागलं, जे 20 रुपये एक्स्ट्रा प्रत्येक म्हणजे एका प्लेटमध्ये दोघं जण खाल्ले तर 20 रुपये एक्स्ट्रा लागतील. ते पावचे तर पैसे लागणारच लागणार, पण त्याच्यानंतर 20 रुपये अजून एक्स्ट्रा लागणार. कशाचे लागणार? आम्ही दोघं जण एका प्लेटमध्ये खाल्लं आलं. हे जे त्या माणसाची जी बोलण्याची तरकीब होती ना, ती एकदम म्हणजे मला अजिबात आवडली नाही. एकदम काय म्हणतात त्याला, आकडमध्ये बोलू आलं. अरे हां, लय घमंडीमध्ये बोलू आलं. आम्ही उठला.
हां.
नीरा कॅनलच्या साईड.
नीराचं कॅनल झालेलं आहे ना, बस जाऊ नका, कारण तिथं आम्हाला म्हणजे ज्या प्रकारे आता कस्टमरला त्यांना चांगली बोलायची गरज आहे का नाही आता? कारण आम्ही आता आमचं किती बिल झालं? 170, 180 रुपये झालं. आम्ही किती जण आहे टोटल? सहा जण आहे टोटल. आम्ही गेल्याच्या नंतर किती झालं? 500, 600, 400 रुपये झाले असते का नाही? 200 रुपये त्याचे अजून बनले असते. पण जे त्या आकडीमध्ये बोललं ना, ते अजिबात आवडलेलं नाही. मी नीरामध्ये आलं ना, कॅनलच्या साईडला आहे श्री गणेश हॉटेल म्हणून, तिथं अजिबात तुम्ही जेवण करू नका, काय नाही. कारण आमचा एक्सपिरियन्स खूप जास्त घाण झालेला आहे, अजिबात आम्हाला आवडलेलं नाही, काय नाही. कारण महाराष्ट्रातले माणसं याच्यामुळेच पुढे जात नाही, माहिती का? आकड दाखवतात, खूप जास्त आकड दाखवतात. त्याला वाटतं मी कुठला बाप झालो, काय झालो, काय झालो, काय झालो, माहिती का? पैसे कमवण्याची अक्कल सुद्धा थोडी थोडी नाही. म्हणजे आम्ही 200 रुपये खाल्लं, दोघा जणांना खाल्लं 200 रुपये बिल आलं, चौघं पाच जण खाल्ले असतं 500 रुपये आलं असतं का नाही? पण म्हणजे थोडे सुद्धा महाराष्ट्रातले पुढे जाण्याचं अजिबात बघणार नाही, माहिती का? 200चे 400 करणार. अरे बिझनेस करायचे, तुम्ही रस्त्यामध्ये टाकले हॉटेलच कशाला टाकले? या गोष्टीसाठी टाकले का तुम्ही हॉटेल? हे टाकायची गरजच काय? मालक ते 100% ते स्वतः मालक असेल, त्याच्याशी ते बोलणार नाही, कारण नोकर बोलणार नाही. तसं मालकच असेल, स्वतःचं हॉटेल असेल, जागा असेल, सगळं काय असेल, भाऊ आहेस तू मालक आहे, त्याचा विषय नाही. पण तिथं टाकून तू आम्हालाच गरमी दाखवते, सगळ्याला गुरमी दाखवते. पण कसं असते, ज्याच्या तिथल्या तिथं माणूस असते. जाऊ द्या, होत राहते, चालत राहते. एक्सपिरियन्स एक एक्सपिरियन्स खराब झाला, अनुभव खराब झाला म्हणून काही दुसरीकडे येत नाही का? आपल्याला ते हॉटेल नाही भेटलं तर दुसरं हॉटेल भेटणार नाही का? एकदम झाडाखाली असं हॉटेल भेटलं. बघा किती मोठं झाड आहे, त्याच्यापेक्षा 10 पटीने चांगलं हॉटेल भेटलं. एकदम रस्त्यालाच गाडी, आपला ऑटो थांबलेला आहे. आणि झाड बघा, त्याचं झाडाचं किती उंचचे उंच झाड आहे. तर त्याचं काय असं फाय स्टार हॉटेल नव्हतं, दोन पंखे लावलेले नव्हते, कूलर नाही लावलेलं होतं त्याचं. ते इतकं आकड दाखवू लागलं, मी असं केलं, मी तसं केलं. ठीक आहे, चालतंय. आता इथे मटकी भेळ घेतल्या आणि तिथं पाव आणि मिसळ पाव घेतल्या. आणि बघा बरं सगळेजण कसे खायला लागले तर ह्याच्यामध्ये एका ताटामध्ये खायला लागले, काय म्हणायला लागले तर हे असते माणूस की सगळेजण एका ताटामध्ये खाले. ज्याला कमवायचे ते कमी, ते ज्याला नाही कमवायचे ते अजिबात कमीतच नाही. आता ऑटो घेऊन आला आम्ही जेजुरीमध्ये, जे की जेवण केलं आम्ही <laughs> झाडाखाली बसून आणि थोडंसं रस पेला उसाचा, जरासं शांत झालं मन, कारण पूर्ण सकाळ सकाळी हॉटेलला दिवस खराब केला. जाऊ द्या, मरू द्या. आता इथं आला जेजुरीमध्ये, जवळपास दुपारचे किती वाजायला लागले, 1, 1:15, 1, 1:30 वाजायला लागला. आणि इथं ऑटो लावलेला आहे, फ्री पार्किंग आहे. इथं कसल्याही प्रकारची देण्याची गरज नाही. तिकडं खाली आहे इथं जे पैसे देऊन येतात. पण इथं जे देवाचा प्रसाद आहे, प्रसाद बनवलेला आहे, नारळ फोडण्यासाठी जे भंडार आहे ते घेतला जातं इथं. आणि ऑटो फ्री आहे. बाकी मग भंडारा घ्यायचा इथे आणि आटून ते आपल्या वाट म्हणालो हळद आणि नारळ घ्यायला लागलेत. आणि इकडून आला वरी, इकडं पार्किंग आहे जी पेड आहे, 20-30 रुपये घेते टू व्हीलर फोर व्हीलरला. आणि इकडं जायचं आपल्याला वरी, जे की खंडोबाचा जेजुरीचा आहे तिकडं वरी समोर. आज रविवार असल्यामुळं खूप जास्त गर्दी दिसायला लागली आणि इथं प्रसाद बी वाटायला लागले, तर जे की दुकानामध्ये द्यायला लागले, तर काय खिचडी द्यायला लागले तर प्रसाद देवाचा. आणि आज रविवार असल्यामुळं रोजच्यापेक्षा जास्त गर्दी आहे, कारण रविवारी कंपनीला सुट्टी असते ना, मग आसपासचे जेवढे माणसं आहेत जे 6, 5, 6 दिवस काम करतात, थोडंसं रविवारी फिरून या म्हणतात, त्याच्यासाठी पूर्ण देवापाशी आज गर्दीच गर्दी आहे रविवारची. तिकडून चालत आला पूर्ण देवाचा प्रसाद खाता खाता आणि हे महाद्वार आलेलं आहे, वरी लिहिलेलं आहे नाव श्री मातृ देवस्थान जेजुरी. जाऊया वरी, चढूया गड. रस्त्यानं चालता चालता आपल्याला इथं वाघ दिसलेला आहे, एकदम पायऱ्यावर थांबलाय आपल्यालाच बघायला वाकून आहे का. <laughs> हे आलं मुख्यद्वार, जे जेजुरीचं मुख्यद्वार आहे ते आले. हे इकडे जायचं समोर, आपल्याला इकडे नाही जायचं. बाई म्हणत राहते, मुख्य दर्शन इकडूनच करायचं आपल्याला. आलो मेन मंदिरापाशी, बघा सगळीकडे हळद उधळे जायला लागले, आपण बी हळद उधळे. समोर राहिले ते मंदिर आणि मंदिरामध्ये दर्शनाची लाईन दाखवते तुम्हाला कुठपर्यंत आहे. ती समोर दिसायला लागली का, तिथपासून पूर्ण ह्याला 4 वेळा असे येडे मारायचे आणि त्याच्यानंतर असे पूर्ण मंदिराला अर्धा अर्धा येडा मारायचे. एवढी खूप जास्त मोठी लाईनच लाईन आहे का दिसायला लागली. तर आता मंदिराच्या समोर सगळेजण गुलाल गुलाल म्हणाले हळदी उदायला लागले ते सगळेजण आहे का. आता दर्शन झाले, दर्शन केल्याच्या नंतर खाली उतरायला लागले. पायऱ्या किती सरळ आहे इथं. आता याच रस्त्यानं, या दुसरा रस्ता आहे, हे येणारा रस्ता वेगळा असतोय आणि खाली जाणारा वेगळा रस्ता असतोय.
तर हे आपलं जेजुरीच्या गडावरून तुम्हाला एक नजारा दाखवतो. तिकडं तलाव टाईप बनलेलं आहे, कुंड टाईप बनलेलं आहे, जिथे की पावसाळ्यात पाणी साचते. आणि हे काही जेजुरीचं शहर, तिकडं मेन शहर आहे वाटतं आणि इकडं पण मेन शहर आहे, पण तिकडल्या साईडला जरा जास्त घरं बिरं आहेत. आणि तो रस्ता तिकडं जायला लागला बा, तो जायला लागला तिकडं, याला सासवडला जायला लागला, सासवडला नाही सॉरी, याला काय फलटणला जायला लागला. त्याच रस्त्याने आम्ही आता आलो आणि इथंच कुठंतरी ऑटो पार्किंग केलं, तर जाऊया खाली. खाली आला, मुख्य दर्शन घेतलं, मुख दर्शन घेतलं. मधामध्ये इतकी लाईन होती आणि पूर्ण पाय पुळ आले, त्याच्यामुळं दर्शन नाही घेतलं. मुख दर्शन घेऊन आला. मध्ये ते एक राऊंड मारला, गोल चक्कर, काय म्हणते त्याला, पूर्ण गोल राऊंड मारून आला. आणि आता वापस ऑटोकडे जायला आला, कारण गर्दी खूप जास्त आहे रविवारची. आणि जे खाली पाय पण खूप जास्त पुळ आले, कारण उन्हानं सगळी फरशी तापली होती. तर जाऊया वापस आपल्या ऑटोकडे. आणि गर्दी जसं जसं वाढतं झाले, आम्ही येताना तेवढी गर्दी नव्हती, जाताना खूप जास्त गर्दी गर्दी दिसायला लागली. चला, दर्शन करून आता जेजुरीमधून निघाला, बाहेर रस्त्याला लागला, मेन रस्ता दिसायला लागला आता. हे आला आपला दिवे घाट आणि दिवे घाटामध्ये पांडुरंगाची मूर्ती उभी राहिलेली. सासवड गेलं मागं निघून आणि आता दिवे घाट उतरायला लागला. पुण्यामध्ये शिरायला लागला आम्ही आणि समोर ऑटोवर काय दिसलं तुम्हाला दाखवतो. फाइंड लॉस्ट कॅट, म्हणजे मांजर हरवल्या कोणत्या तरी माणसाची, 50,000 रुपये बक्षीस, जे बी मांजरीला घेऊन येईन किंवा त्याच्यावर एक आयफोन बघा आहे का. आणि समोर व्हॉट्सअप बघा, खाली नंबर बी लिहिला आहे.
व्हिडिओ तयार करणे.
आणि जर कोणाला ही मांजर सापडली तर बिचाराला वापस देऊन द्या मालकाकडं. नंबर बी खाली लिहिला आहे. 50,000 रुपये घेऊन जा आणि मी व्हिडिओ करायला आहे, त्यातले 25,000 रुपये मला आणून द्या तुम्ही गपचीप, नाही तर आयफोन द्या मला आणून, माझा फोन तुम्ही घेऊन जा. हे काय एक कलरची मांजर आहे. ते आता हाटून उतरलो मी हाटमधून आणि जवळपास 10 घंटे लागले. 7 वाजता निघालो मी आणि पूर्ण आज अंग दिवसभर थकलं, कारण जाताना एवढं काही जास्त थकलं नव्हतं, पण येताना पूर्ण अंग थकलं, कारण <laughs> जाताना थोडंसं एक्साइटमेंट होती. येताना आता जेजूरला पाय पूर्ण आला येताना आणि त्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये काय झालं तुम्ही तर बघितलं, पूर्ण एक्सपिरियन्स काय काय झालं. तर 10 तास लागले जवळपास. जाताना आम्हाला 12-13 घंटे लागले होते, पण तेवढं बोर झालं नव्हतं. आणि येताना 10 घंटे झालं, खूप जास्त बोर झालं, कारण काल पूर्ण दिवसभर पूर्ण फिरला होता, जे गड आहे महादेवाचा ते चढला होता आणि सकाळी रात्री झोप पण नाही झाली, तर पूर्ण परेशान परेशान होऊन आता घरी झाला, रूमकडे जायला लागला. भाऊजीनं आतमध्ये सोडलं. तर हा व्हिडिओ इथपर्यंत ठेवूया. पूर्ण अंग दुखायला लागले. हा व्हिडिओ इथपर्यंत ठेवूया. तुम्हाला कसा वाटला हा महादेवाचे पूर्ण 2-3 व्हिडिओ? याच्या अगोदर मी कधीच गेलो नव्हतो. मग फर्स्ट टाईम जे एक्सपिरियन्स राहिला खूप सुंदर राहिला, खूप छान राहिला. तर हा व्हिडिओ इथपर्यंत ठेवूया आणि भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जे नवीन माणसं आहेत ते <laughs> चॅनल सबस्क्राईब करा, नाही तर लाल बटनला काळ करा आणि सबस्क्राईब करा, विसरू नका. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बघत राहा Pravasi Ajay आणि हां बोला हर हर महादेव.